मी प्रभारी प्राचार्य म्हणून या महाविद्यालयामध्ये जुलै दोन हजार तेवीस रोजी रुजू झालो. माननीय कुलगुरू महोदयाच्या आदेशान्वये मी प्रभारी प्राचार्य म्हणून पाच सात दोन हजार तेवीसपासून कार्यरत आहे आणि विद्यापीठाच्या मान्यतामध्ये मान्यतेमध्ये आपण कुठलेही धोरणात्मक निर्णय घेऊ नये असा एक उल्लेख असल्यामुळे या संदर्भामध्ये मी सर्व माहिती संस्थेच्या कार्यालयामध्ये देत आहोत, त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन घेत आहोत. तेव्हा माझी सर्व उपोषणकर्त्यांना विनंती आहे की या सगळ्या गोष्टीची आपण चर्चा व्हावी, या चर्चेतून आपल्याला काय तोडगा काढता येईल अशी नम्र विनंती मी सर्व उपोषणकर्त्यांना करतो. धन्यवाद.
जिलेटिनच्या गोळ्या डॉक्टर लोकांनी आम्हाला आणून दिलेल्या आहेत, या घ्या नाही तर मग तुम्हाला आम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल, तर अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. तर अशाही परिस्थितीमध्ये इथं महाविद्यालयाच्या समोर प्राचार्य जागेवर नाही आहेत. प्राचार्य महाविद्यालयामध्ये आता बारा साडे अकरा वाजले तरी आलेले नाही आहेत. उपप्राचार्य म्हणणाऱ्या ज्या माणसाने सगळ्या महाविद्यालयाचा पूर्ण बटाबोळ करून ठेवलेला आहे तो महावि महाशय या महाविद्यालयामध्ये येत नाही आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा जो काही अभ्यास आहे किंवा ज्या गोष्टींचा म्हणजे त्यांनी पाठपुरावा करायला पाहिजे त्या गोष्टी तो करत नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मला यापुढं काही बोलायचं नाही आहे. तर यांनी स्वतःला आत्मपरीक्षण करून घेऊन वागणे आपली वागणूक बदलावी असं मला वाटतं आहे. धन्यवाद.